चंद्रपूरवरून पर्पल ट्रॅव्हल्स पकडली आणि आम्ही निघालो नाशिकच्या त्र्यंबकेश्वर दर्शनाला. ट्रॅव्हल्सने प्रवास करून आणि त्यानंतर एस टी महामंडळने प्रवास करून आम्ही नाशिकच्या त्र्यंबकेश्वर या ठिकाणी पोहोचलो.
अहो, मग तिकडे नाशिक नाही बरं का गाडी नाही. रुपये द्या बरं सुट्टे.
नाशिक नाशिक नाशिक. आपण नाशिकमध्ये असलेलं त्रंबकेश्वर मंदिर याविषयी माहिती पाहणार आहोत. एकच छोट्याशा झरामधून गोदावरी नदीचा उगम झालेला आहे. महादेवाने नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर मंदिराच्या डोंगरावर जटा आपटल्या होत्या. याची संपूर्ण माहिती आज आपण यामध्ये बघणार आहोत. त्र्यंबकेश्वर मंदिर हे नाशिकमधून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे. गोदावरी नदीचे उगमस्थान असलेलं ब्रह्मगिरी पर्वताच्या खाली वसलेलं त्र्यंबकेश्वर मंदिर आहे. त्र्यंबकेश्वर मंदिराच्या भव्य निर्माण हे तिसरे पेशवे बाजीराव यांनी केले आहे. सतराशे चाळीस ते सतराशे साठमध्ये केले आहे. ते मंदिर जुने होते. त्या जुन्या मंदिराच्या जागेवर त्यांनी नवीन मंदिराचे बांधकाम केले व अक्षरशः दगडात कोरलेले बांधकाम आपल्याला आजही पाहायला मिळते. मंदिराच्या बांधकामासाठी अनेक वर्षे भाविक भक्तांनी व पेशव्यांनी दोन कोटी इतकी रक्कम खर्च केली. त्र्यंबकेश्वर मंदिर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरात भाविक भक्त दर्शनासाठी येतात व अनेक पर्यटक देखील येतात. त्र्यंबकेश्वर मंदिर हे जगात प्रसिद्ध आहे. असं मानलं जातं की त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये जी भगवान शंकराची पिंड आहे ती डोळ्याच्या आकाराची आहे. ती पिंड खोल असून त्या पिंडीमध्ये पाणी असते. त्या पाण्याच्या खाली आपल्याला तीन अशा छोट्या छोट्या आकाराच्या पिंड पाहायला मिळतात. त्या पिंडीला पुराण काळात म्हटले आहे की ब्रह्मपिंड, विष्णुपिंड आणि महेशपिंड असे या पिंडींना नाव देण्यात आले आहे. पुराण काळात सांगितले जाते की त्र्यंबकेश्वर मंदिर हे खूप प्राचीन आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर हे काळ्या पाषाणाच्या दगडाने बांधलेले गेले आहे. मंदिराची रचना अद्भुत आहे. मंदिरावर अनेक शिल्प देखील कोरलेले आहेत. पर्यटक आनंदाने व उत्साहाने नाशिकमध्ये असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिर पाहण्यासाठी येतात. श्रावण महिन्यात ही व इतर सोमवारी भाविक भक्त व गुरुजन दर्शनासाठी गर्दी करतात. श्रावण महिन्यात खूप अभिषेक देखील होतात व कोणाला कालसर्प दोष शांती करायची असेल ते देखील लोक नाशिक येथे असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये येतात.
पूजा संपन्न करतात. असं म्हटलं जातं की कालसर्पदोष ही त्र्यंबकेश्वर येथेच करावी. श्रावण महिना हा महादेवाचा आवडता महिना आहे. या महिन्यामध्ये बारा ज्योतिर्लिंग येथे भाविक व गुरुजन देखील दर्शनासाठी जातात. श्रावण महिन्यात भाविक भक्त महादेवाला जल, फूल, बेल अर्पण करून देवाला नमस्कार करून आपली प्रार्थना पूर्ण करतात. श्रावण महिन्यात बारा ज्योतिर्लिंगापैकी कोणत्याही एका ज्योतिर्लिंगाचे दर्शन केले आपल्याला भग भगवान शंकराचा आशीर्वाद हा कायम राहतो. असं म्हटलं जातं की त्र्यंबकेश्वर येथे खूप ऋषीमुनी राहत होते. त्यामध्ये ते गौतम बुद्ध नावाचा एक ऋषी होता. ते बाकीचे ऋषी या गौतम बुद्ध ऋषीला खूप परेशान व छलकपटाने त्याला छळवायचे व त्याचा कायम खालीपणा दाखवायचा प्रयत्न करायचे. त्या बाकीच्या ऋषींनी गौतम बुद्ध या ऋषीवर गोहत्याचा आरोप केला होता व म्हणाले, हा आरोप मिटण्यासाठी तुला गंगा मैयाला आणावे लागेल. व त्यानंतर गौतम बुद्ध ऋषीने तिथे भगवान शंकराची पिंड स्थापना केली होत्या. त्या पिंडीची पूजा करू लागले. खूप तपस्या केल्यानंतर गौतम बुद्ध ऋषीला भगवान शंकराने प्रसन्न होऊन वरदान दिले. भगवान शंकर म्हणाले, मी तुझ्या भक्तीला प्रसन्न झालो, बोल तुला काय पाहिजे? तर गौतम बुद्ध ऋषी म्हणाले, शंकरा मला काही नको, तुझा सदैव इथे वास करावा हीच माझी इच्छा आहे. तर भगवान शंकरांनी ती इच्छा पूर्ण केली. मग माता पार्वतीलाही असं वाटलं की भगवान शंकर इथे थांबले तर मी एकटी कैलासावर कशी काय थांबणार? तर मग पार्वतीने गंगाच्या रूपात तिथे त्र्यंबकेश्वर येथे वास करू लागले. त्यानंतर गौतम बुद्ध ऋषीला ते बाकीच्या ऋषी त्रास देऊ लागले व नंतर गौतम बुद्ध ऋषी हे ब्रह्मगिरी पर्वतावर जाऊन समाधी घेतली. त्यानंतर भगवान शंकराला खूप क्रोध व राग अनावर झाला व भगवान शंकराने ब्रह्मगिरी पर्वतावर आपले केस सोडून जट जटा आपटल्या व त्या जटामधून माता गंगाचा उगम झाला व गंगा तिथून गुप्त आहे व इकडे गंगा गोदावरीमध्ये गंगाचा मोठा उगम झालेला आहे. जटा आपटल्याने निशाण आजही आपल्याला ब्रह्मगिरी पर्वतावर पाहायला मिळतात. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांच्या त्र्यंबकेश्वर येथे आजही वास आहे. अशी ही इथली कहाणी आहे. स्वतंत्र भारतातील हिंदू धर्मीयांचे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र म्हणून त्र्यंबकेश्वर नगरी वि विश्वविख्यात आहे. भगवान शंकराच्या बाराव्या ज्योतिर्लिंगापैकी आद्य ज्योतिर्लिंग श्री त्र्यंबकेश्वर. येथील ब्रह्मगिरी पर्वतावरून दक्षिण गंगा गोदावरीचा उगम झालेला आहे. हिंदूंचे विशाल स्नेह संमेलन सिंहस्थ कुंभमेळा येथे दर बारा वर्षांनी संपन्न होत असते. हिंदुस्थानातील बहुतेक सर्वच पंथांना या क्षेत्राशी आपुलकीचा संबंध आहे. शैव, वैष्णव, शाक्त, अवधूत, नाथ, भागवत, महानुभाव, पाशुपत इत्यादी अनेक परंपरा येथे अस्तित्वात आहे. यामुळे कदाचित असंख्य हिंदू भक्त व भाविकांचे श्रद्धास्थान असलेली ही छोटीशी प्राचीन नगरी अनेक वेळा धार्मिक वादांच्या संदर्भात केंद्रस्थानी दिसून येते. या सप्ताहातही असाच एक नवीन वाद आपण अनुभवला. त्या निमित्ताने भरपूर सारा इतिहास आपल्याला ऐकायला मिळेल. श्री त्र्यंबकेश्वर या गावाचे वैशिष्ट्य फार पुराण काळापासून दृष्टीस पडते. वैदिक साहित्यातील महामृत्युंजय मंत्राद्वारे वशिष्ठ वामदेवांनी त्र्यंबक राजांची स्तुती केलेली आहे. न्याय दर्शन या वैदिक दर्शनाची निर्मिती महर्षी गौतम यांनी येथील ब्रह्मगिरी पर्वतावर केली असे सांगितले जाते. स्कंदपुराण, लिंगपुराण, पद्मपुराण, ब्रह्मपुराण अशा अनेक पुराण ग्रंथात त्र्यंबक क्षेत्र महिमा वर्णन केलेला दिसून येते. आद्य शंकराचार्य, मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ, ज्ञानेश्वर, नामदेव इत्यादी अनेक संतांच्या साहित्यातून त्र्यंबकेश्वर दर्शन होते. इतिहास ग्रंथ महाभारतात सभापर्व व वनपर्वात गोदावरी आणि त्र्यंबक क्षेत्राचे वर्णन बघता येते. सातवाहन काळातील गाथा सप्तशती ग्रंथात गोदावरी नदी व तिच्या प्रदेशाचे वर्णन सर्वाधिक आहे. सातवाहनांच्या शिलालेखातही हे दिसून येते. त्यानंतर येथे अभीर राजांचे राज्य होते असा शिलालेख म्हणजे ताम्रपत्राच्या सहाय्याने आकलन होते. यानंतरचा इतिहास अस्पष्ट आहे. देवनागरीचा राजा रामचंद्र यादव यांच्या काळात त्र्यंबकेश्वरी गोदावरीला नदीला घाट बांधला गेला असे सांगितले जाते. परंतु सध्या या घाटाचे अस्तित्व भूतकालीन छायाचित्राच्या रूपात आहे. गायत्री मंदिराची खंडित वास्तू आजही बघता येते. यावरून जुन्या त्र्यंबकेश्वर मंदिराच्या समूहाची कल्पना करता येऊ शकते. यादवकालीन साहित्यात लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी इत्यादी ग्रंथात त्र्यंबकेश्वराचे उल्लेख आढळतात. अल्लाउद्दीन खिलजीने दक्षिणेत्तर आक्रमण करून यादवांचे राज्य नष्ट केले व हा भाग मुस्लिम राजवटीत गेला. दिल्लीच्या शहाजहान बादशहाच्या राज्यात इसवी सन सोळाशे बावीसमध्ये त्र्यंबकचा उल्लेख मिळतो. यापुढे शहाजी राजांनी हा प्रदेश ताब्यात घेतल्याचे दिसून येते. याच काळात शहाजी राजांनी या मंदिराची डागडुगी केली असे जुने लोक सांगतात. मात्र ही सत्ता फार काळ टिकली नाही. सात आठ वर्षातच मुघलांनी नाशिक त्र्यंबक परिसर जिंकून घेतला. पुढे इसवी सन सोळाशे साठमध्ये साल्हेर युद्धाच्या वेळी मोरोपंत पिंगळे यांनी हा परिसर स्वराज्यात सामील करून घेतला. छत्रपती संभाजी महाराजांच्या पश्चात मातबखराने फितुरीचे त्र्यंबकचा किल्ला ताब्यात घेतला. औरंगजेबाने त्र्यंबकची किल्लेदारी करीम कुलीखानाकडे सोपविले. या काळातच त्र्यंबकेश्वरी प्रचंड विध्वंस करण्यात आला. इसवी सन सतराशे सोळामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी मुघलांकडे या किल्ल्याची मागणी केली होती, पण तिला नकार देण्यात आला. सन सोळाशे सत्तर ला हा किल्ला निजामाकडे गेला व सतराशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणनव्वद इसवी सन सतराशे सोळामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी मुघलांकडे या किल्ल्याची मागणी केली होती, पण तिला नकार देण्यात आला. सन सतराशे वीसला हा किल्ला निजामाकडे गेला. इसवी सन सतराशे अठ्ठेचाळीस ते सतराशे एकोणपन्नासमध्ये नानासाहेब पेशवे यांनी त्र्यंबकगड जिंकून कोळवण मोहिमेला आरंभ केला. इसवी सन सतराशे चौपन्नमध्ये मंदिराच्या अवशेषानंतर स्थापन केलेली मशीद पाडून नानासाहेब पेशव्यांनी नव्याने मंदिर बांधण्याची सुरुवात केली. इसवी सन सतराशे पंच्याऐंशीमध्ये सवाई माधवरावांचे काळी हे पूर्ण बांधकाम झाले. या काळात परमधर्यांनी नष्ट केलेली मंदिरे, तीर्थे याचीही मराठा सरदारांनी पुनर्बांधणी केल्याचे दिसून येते. त्र्यंबकेश्वर मंदिर हे पेशव्यांनीच निर्माण केलेले असून ब्रिटिश काळात रघुनाथराव विंचुरकरांनी त्याची चुन्याने टिपगारी केली, म्हणजे गळती बंद केली, कळस बसविले व रथ निर्माण करून जमीन दान दिली असा शिलालेख मंदिरात आहे. या मंदिराच्या निर्मितीत अहिल्यादेवी होळकर यांचे काय योगदान होते हे स्पष्ट नाही. मात्र त्र्यंबकेश्वर मंदिराच्या तटबंदीला लागणारे संगमेश्वर महादेव मंदिराचा जीर्णोद्धार त्यांनी केला असा उल्लेख सापडतो. होळकरांचे सेवक पारनेकर यांनी कुलावर्ष तीर्थाचा जीर्णोद्धार केला. सध्याच्या सोन्याचा पंचमुखी मुखवटा शिंदे सरकार यांनी अर्पण केला आहे. पेशव्यांचे सर्व सरदार मंडळी, स्वतः पेशवे आणि छत्रपतींचे सर्व वंशज, सातारा, कोल्हापूर, नागपूर यांचे उदार आश्रय या प्राचीन तीर्थक्षेत्राला प्राप्त झाल्यामुळे आज या क्षेत्राला नवीन रूप प्राप्त झाले आहे. दिनांक चोवीस एप्रिल अठराशे अठरा रोजी इंग्रजांनी तोफांचा भडीमार करून त्र्यंबक किल्ला मराठ्यांकडून घेतला. अठराशे चौपन्न साली इंग्रजांनी लोकसंख्या जास्त नसतानाही सिंहस्थ कुंभमेळ्याच्या आयोजकांसाठी क वर्ग नगरपालिकेची निर्मिती केली. त्र्यंबकेश्वर मंदिर ट्रस्टची इमारत बांधली. स्वातंत्र्य झाल्यानंतर सरकारने येथे अनेक उत्तमोत्तम सुविधा निर्माण केल्या आहेत. सध्याही केंद्राच्या प्रसाद योजनेच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण कामे सुरू आहेत. त्र्यंबकेश्वर मंदिराचे वैशिष्ट्य. त्र्यंबकेश्वर मंदिराचे सगळ्यात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराचे हे आहे की या मंदिरामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचे मंदिरातील एका छोट्याशा खड्ड्यामध्ये शिवलिंग असल्यामुळे हे मंदिर ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. या मंदिराचे अजून एक वैशिष्ट्य हे आहे की त्र्यंबकेश्वराचे मंदिर हे पुरातन काळात बनवण्यात आलेले मंदिर आहे.
या मंदिराच्या पूर्व दिशेला एक चौकोनी मंडप आहे आणि मंदिराच्या चारही बाजूला चार दरवाजे बसवण्यात आले आहे. पश्चिम दिशेला असलेला दरवाजा हा एखाद्या विशेष कार्यप्रसंगीच उघडला जातो. बाकी इतर दिवस भक्तजनांना बाकीच्या तीन दरवाजातून ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्यासाठी प्रवेश दिला जातो. या मंदिराविषयी असे देखील म्हटले जाते की हे मंदिर सदर काळ्या शिळेपासून बनवले गेले आहे. या मंदिराच्या आतल्या भागात एक गर्भगृह आहे. त्याच गर्भगृहामध्ये शिवलिंगाची स्थापना करण्यात आली आहे. गौतम ऋषी आणि गोदावरीने प्रार्थना केल्यामुळे महादेव येथे प्रसन्न होऊन वास्तव्य करण्यात आले आहे आणि त्र्यंबकेश्वर नावाने ते प्रख्यात आहे. सह्याद्रीचा एक मानबिंदू असलेल्या ब्रह्मगिरी पर्वताच्या कुशीत त्र्यंबकेश्वर वसलेले आहे. देशभरातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आणि भारतातील प्रमुख व प्राचीन तीर्थक्षेत्रामध्ये त्र्यंबकेश्वर तीर्थक्षेत्राची गणना होते. दक्षिण गंगा म्हणून ओळख असलेले गोदावरीचे हे मूलस्थान. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या चार पवित्र स्थानापैकी एक तीर्थक्षेत्र. नाथपंथीयाचे पवित्र स्थान. निवृत्तीनाथाच्या संजीवन समाधीचे स्थान म्हणजे त्र्यंबक. एवढेच नाही तर त्र्यंबकेश्वर ऐतिहासिक प्राचीन बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. त्र्यंबकेश्वर खऱ्या अर्थाने बहरले ते छत्रपती शिवाजी महाराज व पेशवाईच्या काळात. स्वातंत्र्य लढ्यातील आदिवासी उठावामुळेही हे गाव सर्वांच्या लक्षात राहते. चित्रपट महर्षी दादासाहेब फाळके व स्वातंत्र्य कवी गोविंद यांचे गाव म्हणून त्र्यंबकेश्वरची ख्याती आहे. त्यामुळेच त्र्यंबकेश्वर अद्भुत वाटते. पेशवाईपूर्वी त्र्यंबकेश्वर कसे होते याचे उत्तर पुराणामधील विविध आख्यायिकांमधून मिळते. साक्षात शिव शंकराचा येथे निवास असल्याचा उल्लेख पुराणांमध्ये आहे. याची साक्ष ब्रह्मगिरी पर्वत असल्याचेही म्हटले जाते. याच ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी आद्य ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वराचे मंदिर आहे. आजचे भव्य मंदिर हे पेशवाईची देणगी आहे. नानासाहेब पेशव्यांनी या मंदिराची उभारणी केली. इसवी सन सतराशे पंचावन्नमध्ये मंदिराचे बांधकाम सुरू झाले. ते सतराशे शहाऐंशी मध्ये सवाई माधवराव पेशव्यांच्या काळात पूर्ण झाले. या पूर्वाभिमुखी मंदिराची रचना पंचदालनी आहे. पाच कळस असलेले आणि सुबक कलाकुसरींनी मढलेले हे वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहे. दिल्लीचा जामदारखाना जेव्हा पेशव्यांच्या हाती आला तेव्हा मोगलांनी म्हैसूरमधून लुटलेला रत्नजडित मुकुट या जामदारखान्यात होता. पेशव्यांनी हा मुकुट त्र्यंबकेश्वरी आणून शिवाला अर्पण केला.
दर सोमवारी त्र्यंबकेश्वरचा मुकुट कुशावर्त तीर्थावर मिरवणुकीने स्थानासाठी नेण्याची प्रथा आहे. मंदिराबाहेरील लाकडी रथ अन पुरातन त्रिमूर्ती पाहण्यासारखी आहे. मंदिरातील पिंडीच्या शिवलिंगाच्या जागी असणाऱ्या खडक्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे बारा लिंगे असून या पिंडीतून सतत गोदा वाहते. ही गोदा म्हणजे गौतम ऋषीच्या तपश्चर्याचे फळ होय. गोदावरी शंकराच्या जटेतून बाहेर येण्यास तयार नसल्याने शंकराने आपल्या जटा ब्रह्मगिरी पर्वतावर आपटल्याने गोदावरी प्रवाहित झाल्याची आख्यायिका आहे. आजही ब्रह्मगिरीवर त्याच्या खाणाखुणा पाहायला मिळतात. दर्भाच्या कुशेने चोकन रोखून गोदावरीला अडवले ते त्र्यंबकेश्वरमधील कुशावर्त तीर्थ होय. कुशावर्त तीर्थाचा मंडप असंख्य अप्रतिम मूर्तींनी सजवलेला आहे. तो आवर्जून पाहण्यासारखा आहे. कश्यप ऋषींनी श्रीरामाला त्र्यंबकेश्वर येथील कुशावर्त तीर्थावर जाऊन पितरांच्या मुक्तीसाठी श्राद्धादिक कर्मे करण्याचा सल्ला दिला. त्यानुसार श्रीरामाने इथे कर्म केले असाही उल्लेख स्कंद पुराणात आहे. बारा वर्षांनी भरणारा सिंहस्थ त्र्यंबकेश्वरमध्ये कुशावर्त तीर्थावर भरतो. नागासाधू हे त्र्यंबकेश्वरच्या सिंहस्थ कुंभमेळ्याचे वैशिष्ट्य मानले जाते. त्र्यंबकेश्वरमध्ये आखाड्यांचे मठ व आश्रम आहे. साधू महंतांचा सहवास हे त्र्यंबकेश्वरचे वैभवच म्हटले पाहिजे. पापांतून मुक्तीसाठी येथे अनेक विधी केली जातात. यासाठी नेहमीच देशविदेशातून भक्तांची मांदियाळी येथे पाहायला मिळते. इसवी सन तेराव्या शतकात ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत आपल्या मुलांना घेऊन त्र्यंबकेश्वरच्या दर्शनासाठी आले होते असेही म्हटले जाते. याच भूमीला चक्रधर स्वामी, समर्थ रामदास, गहिनीनाथ, निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपानदेव, मुक्ताबाई यांचासुद्धा स्पर्श लागलेला आहे. निवृत्तीनाथाच्या संजीवन समाधीमुळे त्र्यंबकेश्वरच्या स्थान महात्म्यात आणखी भर पडली आहे. म्हणून वारकरी संप्रदायाचे ते श्रद्धास्थान म्हटले जाते. छत्रपती शिवाजी महाराज बालपणी व नंतर सुरतेच्या स्वारीदरम्यान त्र्यंबकेश्वरी आल्याची नोंद मिळते. तीर्थोपाध्यायांचा वाद त्यांनी सोडवल्याचीही नोंद मिळते. शिवकाळात व नंतर पेशवाईत त्र्यंबकेश्वरला स्थैर्य लाभले आणि उपजीविकेसाठी कोकण आणि पश्चिम दक्षिण महाराष्ट्रातून अनेक व्यक्ती त्र्यंबकेश्वर नाशिकला स्थिरावले. त्यामुळे त्र्यंबकेश्वरला ब्राह्मणांचे गाव देखील म्हटले जाते. श्रावणात त्र्यंबकेश्वराचे दर्शन आणि ब्रह्मगिरीला प्रदर्शनी करण्याची परंपरा जुनी आहे. ब्रह्मगिरी, ब्रह्मगिरी हरितगिरी, ब्रह्मगिरी हरितगिरी अंजनेरी असे प्र प्रदक्षिणेचे तीन प्रकार आहे. ब्रह्मगिरी हा सह्याद्रीच्या रांगेतील एक विशाल पर्वत अन त्र्यंबकेश्वराची शान आहे. ब्रह्मगिरीतून वैतरणा, अहिल्या आणि गोदावरी या नद्यांचा उगम होतो. ब्रह्मगिरीचा त्र्यंबकगड हे या काळातील राजकीय घडामोडीचे केंद्र आहे. इसवी सन बाराशे एकाहत्तर ते तेराशे आठ दरम्यान त्र्यंबकेश्वर गड आणि आजूबाजूच्या परिसरावर देवगिरीचा राजा रामचंद्रदेव यादव याच्या भावाची राजवट होती. मोगल इतिहासकार गडांचा उल्लेख नाशिक किल्ला असे करतात. पुढे बहामनी नगराचा निजामशाह, त्याच्यानंतर शहाजीराजे भोसले, छत्रपती शिवाजी महाराज, मोरोपंत पिंगळे याच्या ताब्यात हा किल्ला होता. त्र्यंबक साजी प्रभू यांनी हा गड जिंकून पेशवाई दाखल केला. त्र्यंबकगड ताब्यात यावा म्हणून तिसरे पेशवे नानासाहेबांनी त्र्यंबकेश्वरला साकडे घातले. गड ताब्यात आल्यानंतर त्यांनी हा नवस फेडण्याची नोंद पेशवेकालीन कागदपत्रामध्ये मिळते. पुढे पेशवाई पतनानंतर हा गड ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. आज या गडाचे फक्त भग्नावशेष आढळतात. ब्रह्मगिरीच्या वाटेवर एक दगडी विश्रामगृह आवर्जून पाहण्यासारखे आहे. हे फार कोणाच्या लक्षात येणार नाही, पण दगडावरील कोरीव कामाचा हा उत्कृष्ट नमुना आहे. इंग्रजांविरुद्धच्या बंडात त्र्यंबकेश्वरनेही वासुदेव बळवंतराव जोगळेकरांच्या पुढाकाराने मोठा लढा दिला. अखेर जोगळेकरांना त्र्यंबकमध्ये इंग्रजांनी फाशी दिली. यावरून त्र्यंबकेश्वरच्या स्वातंत्र्य लढ्यातील सहभाग स्पष्ट होतो. कवी गोविंदाच्या स्वातंत्र्य कवितांनी तर सावरकरांच्या स्वातंत्र्य लढ्यात प्राण शिंपडले होते. मात्र आता कवी गोविंदाच्या आठवणीच फक्त पिंगा घालतात. त्र्यंबकेश्वरमध्ये कवी गोविंदाचे साधे स्मारकही दिसत नाही. पेशवाईच्या काळात अनेक मातब्बर मंडळींनी त्र्यंबकेश्वरमधील मंदिराच्या तीर्थाचा जीर्णोद्धार केला. त्र्यंबकेश्वराचे मंदिर, कुशावर्ताजवळील केदारेश्वर मंदिर, श्रीकृष्ण मंदिर, श्री गंगा मंदिर, परशुराम मंदिर, श्रीराम मंदिर, श्री लक्ष्मीनारायण मंदिर, ब्रह्मा आणि सावित्रीचे दुर्मिळ मंदिरही त्र्यंबकेश्वरमध्ये पाहायला मिळते. गंगासागर तलावाजवळ निवृत्तीनाथाचे मंदिर व समाधीसह असंख्य मंदिरे व त्र्यंबकेश्वराचे अनेक तीर्थ आहे. स्नान, दान, श्राद्ध करण्यासाठी कुशावर्त तीर्थ व इतरही असंख्य तीर्थे अत्यंत पवित्र स्थान मानले जाते. यात कनखर तीर्थ, कंचन तीर्थ, गंगा द्वाराजवळ वराह तीर्थ, रामलक्ष्मण तीर्थ, बिल्ब तीर्थ, प्रयाग तीर्थ, इंद्रतीर्थ, पिल्लर तीर्थ, गंगालय इत्यादींचा समावेश होतो. मात्र या तीर्थामध्ये भारताच्या चित्रपटसृष्टीला जन्म देणाऱ्या दादासाहेब फाळके नावाचे एकही तीर्थ त्र्यंबकेश्वरला भटकताना पाहायला मिळत नाही. ज्या महापुरुषांची ख्याती त्र्यंबकेश्वर आपल्या उराशी मिरवते, त्या चित्रपट महर्षी दादासाहेब फाळके व स्वातंत्र्यवीर गोविंद यांचे स्मृतिस्थळ येथे नसावे हे पर्यटकांना चुकल्या चुकल्यासारखे वाटते.
त्र्यंबकेश्वराचे आणि ब्रह्मगिरीचे नुकतेच समोर आलेले गुपित म्हणजे इतिहास सांगतात, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतहून लुटलेल्या खजिन्याचा काही भाग त्र्यंबकेश्वर परिसरात ब्रह्मगिरी पर्वतावर लपवलेला आहे. याबाबत पुरातत्व विभागाने संशोधन करण्याची गरज आहे. त्र्यंबकेश्वर मंदिराच्या सभोवतालची पौराणिक कथा हिंदू श्रद्धा आणि दंतकथांमध्ये खोलवर रु रुजलेली आहे. मंदिराशी जोडलेली सर्वात प्रमुख कथा म्हणजे गोदावरी नदीचा उगम. प्राचीन धर्मग्रंथ शिवपुराणनुसार भगवान शिव स्वतः त्र्यंबक येथे वास्तव्य करत होते, म्हणून हे मंदिर त्यांना समर्पित आहे. आख्यायिका सांगते की भगवान शिवाने पवित्र नदी गंगा, जी या प्रदेशात गोदावरी म्हणून ओळखली जाते, ब्रह्मगिरी पर्वतातून वाहते. ही कृती भूमी शुद्ध करण्यासाठी आणि असंख्य आत्म्यांना मोक्ष प्रदान करण्यासाठी होती. या घटनेचे महत्त्व दरवर्षी श्रावण शिवरात्री उत्साहासह साजरा केला जातो, ज्यामध्ये भक्त त्यांच्या पापांची शुद्धी करण्यासाठी आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी गोदावरी नदीत पवित्र स्नान करतात. नदीच्या उगमाच्या दैवी शक्तीवरील विश्वासामुळे त्र्यंबकेश्वर हे हिंदूंसाठी वडिलोपार्जित विधी आणि धार्मिक विधीसाठी एक आदरणीय स्थान बनलेले आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर हे विविध धार्मिक प्रथा आणि विधींचे केंद्र आहे. अनेक यात्रेकरू पारंपरिक पूजा, अभिषेक करण्यासाठी आणि दैनंदिन आरतीचे करण्यासाठी मंदिराला भेट देतात. मंदिरात महाशिवरात्री, श्रावण शिवरात्री आणि कार्तिक पौर्णिमा यासारख्या महत्त्वपूर्ण सणांमध्ये विशेष समारंभ आणि कार्यक्रम आयोजित केले जातात. जगातील सर्वात मोठ्या धार्मिक मेळाव्यापैकी एक असलेला कुंभमेळा मंदिराच्या धार्मिक दिनदर्शिकेत महत्त्वाची भूमिका बजावतो. दर बारा वर्षांनी नाशिक शहर या भव्य कार्यक्रमाचे केंद्र बनते. गोदावरी नदीत धार्मिक शुद्धीकरण आणि मोक्ष मिळवण्यासाठी देशातील आणि परदेशातील भक्त जमतात. त्र्यंबकेश्वर मंदिर हे कुंभमेळ्याच्या उपक्रमांसाठी केंद्रस्थानी आहे आणि या शुभ कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी लाखो यात्रेकरू आसपासच्या परिसरात जमतात. त्र्यंबकेश्वर मंदिराला हिंदू धर्मात खूप मोठे आध्यात्मिक महत्त्व आहे. हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक मानले जाते, जे भगवान शिवाला समर्पित आहे. ज्योतिर्लिंग या शब्दाचा अनुवाद सर्व शक्तिमानाचे तेजस्वी चिन्ह असा होतो आणि यापैकी प्रत्येक मंदिर भगवान शिवाच्या दैवी आणि सर्वव्यापी स्वरूपाचे प्रतीक आहे. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग हे प्रकाशाच्या स्तंभाच्या रूपात भगवान शिवाच्या मूलभूत स्वरूपाचे प्रतिनिधित्व करते.
मंदिर या विश्वासाशी देखील संबंधित आहे की येथे प्रार्थना केल्याने लोक त्यांच्या पापाची मुक्तता करू शकतात आणि त्यांना जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मोक्ष देऊ शकतात. त्र्यंबकेश्वर येथे भाविक आशीर्वाद, त्यांच्या समस्येचे निराकरण आणि आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी येतात. मंदिराचे पावित्र्य आणि सभोवतालचे वातावरण खोल भक्तींचे आणि आंतरिक चिंतनाचे वातावरण निर्माण करते. शतकानुशतके त्र्यंबकेश्वर मंदिराला नैसर्गिक आपत्ती, झीज आणि काळाचे परिणाम यासह विविध आव्हानांना सामना करावा लागला आहे. मंदिराच्या ऐतिहासिक आणि स्थापत्य वारसा जतन करण्यासाठी संवर्धनाचे प्रयत्नही हाती घेण्यात आलेले आहे. मंदिराची संरक्षण, अखंडता आणि कलात्मक सौंदर्य राखण्यासाठी अनेक नूतनीकरण आणि जीर्णोद्धार प्रकल्प केले गेले आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर हे केवळ प्रार्थना स्थळच नाही, हे इतिहास, अध्यात्मक आणि पौराणिक कथाचे भंडार आहे. त्याची प्राचीन मुळे, पौराणिक कथा आणि स्थापत्य सौंदर्यामुळे ते भारताच्या समृद्ध सांस्कृतिक आणि धार्मिक वारशाचे प्रतीक आहे. मंदिराचे वार्षिक उत्सव आणि कुंभमेळा लाखो यात्रेकरू आणि पर्यटकांना आकर्षित करतात. त्यामुळे ते भारताच्या धार्मिक परिदृश्याचा अविभाज्य भाग बनतात. भक्ती आणि श्रद्धेचे केंद्र म्हणून त्र्यंबकेश्वर हे धर्माच्या सीमा ओलांडलेले आहे असे एक स्थान बनले आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर केवळ भूतकाळाची साक्षच नाही, तर श्रद्धा आणि अध्यात्माच्या शाश्वत सामर्थ्याचा जिवंत पुरावा म्हणून उभा आहे.